नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Janhavi Chavan vlogsमध्ये. तर आज डे टू होलीचा. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, चोर हलकोंड. आज होळी लागणार. सो आता घरीच आहे, हम्म, तयार होते. दहा दहा वाजता होळी लागणार आहे. आता वाजलेत नऊ. सो तर पहिले जेवून घेऊ, मग तयार होऊ, मग जाऊ होळीच्या तिकडे. आणि आज पण खेळणार आहोत आम्ही. सो बघा कशी मजा मस्ती करतोय ते आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
दिसत नाही. बोल आता बोल.
राहू दे राहू दे.
काय काय
तुम्ही ब्लॉग बनवतेस काय? तुला विचारला, तुझं नाव सोनू.
फुग्यांचाच आवाज येईल पुढं.
मला पण टाइम झाला. सो गाईज, मगाशी होळी लावून आलो घरी आणि आता आम्ही जात आहोत खेळायला.
खेळायला.
सो सर्व आल्यात पोरी आणि बायका आणि मी आता चालले आवरून जेवून वगैरे. नाही, मी मगाशीच जेवले <laughs> होळी लावायच्या आधी.
बायका पण आलेल्या आहेत आता.
काळोख आहे इथे, काळोख. सर्व आलेच, जाऊ. ए असं नाही, टॉर्च उडवायची, टॉर्च उडवायचा असं नाही, असं नाही, टॉर्च उडवायची असते.
आवाज आणि पला.
हा तुम्ही आम्ही
आणि भेटू, बायकाच नाही भेटत.
अर्धा अर्धा तास म्हणजे गेम बरोबर होईल. दोन दोन तास बसून काहीच होत नाही.
हा, मग काय खेळायला मजा नाही.
तुम्ही तुम्ही शिव पण नाही करत लपल्यावर.
हा बघ, हा बघ, पंधरा मिनिटात नाही, पंधरा वीस मिनिटात नाही निघत ना.
वरडा बिरडा म्हणजे
आम्ही पळतो, तुम्ही का बसा, तुम्ही एका जागेवर बसताव.
नाही, बायका एकदम शांत बसतात, शांत उंदरासारखं बसतात अजिबात.
ठीक आहे, अर्ध्या पोरीना घ्यायला सांगा, आपल्यातल्या बारक्या पोरीना कोण आहेत त्यांना.
ओ ओ
क्या रे, क्या चल रहा है?
गिमी गिमी.
हे सुकावाला आहे, टॉर्च उडवणार आहे.
ए सुको. काय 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 काय?
हे सुकावाला आहे आणि मी टॉर्च उडवणार आहे.
आणि दीदी तुकणार. सो गाईज, आता आम्ही ना त्यांना शोधायला जात आहोत.
जान्हवीच्या फोटो मध्ये खराब आले ना, तोच फोटो सगळ्यांचा चांगला आला.
नाही तर आम्ही आता शोधायला जात आहोत. बायका गेल्यात लपायला.
उंदरासारख्या लागतात बायका.
काय नाही, काय नाही, लवकर एक तास.
ही बघ, ही कोमलची मम्मी इथं आली, इथनं परत तिकडे गेली आणि सगळ्या बायका तिथं अर्ध्या.
नाही, आता इथून
अरे वेगवेगळीकडे लपलेला सगळ्या.
ई ई मला पण घ्या ना, मला पण घ्या ना.
घर घे ना, गाडी पाहिजे नको सगळ्यांना सगळ्या.
घर घे. ए असं नको.
अरे काय नाही, त्यांना फोटो पाठ.
अशा प्रकारे पोरी भेटलेल्या आहेत.
आता कट जेव्हा येईल तेव्हा कटच करत बसायचा.
काय झालं तुला?
येड्याचा बाजार बोल ना, येड्याचा बाजार.
जवळ आल्या का ह्या नुसतं बडबड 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 करतात. लोकांना समाचार नाही.
आणि हसाव तुम्हीच पहिले लपलेलं त्या
मी तर दातात, मी तर हसली पण नाही. ही सोनू, हे तिला मी दोन तीन टपलवले, विचार तिला.
मीच ती, मीच ती सोनू.
हीच ती, हीच ती. दोन तीन टपलवले मी तिला आणि बाकीच्यांना शिव्या घातल्या.
द्यायच्याशी एक. तुमच्या दोघींची काय झाली?
आता बायका लपतायत, आता बायका लपतायत आणि आम्ही शोधतोय. कुठं आहेत? टॉर्च मारा, टॉर्च तुमच्यावर.
कुठे नक्की बघितल्या? हा मग ते तर असं नाही लपून ब- उघड सांग त्यांना.
ए उघडा, चला.
नाही नाही, थांब, उगाच नको हे करू.
इथं नाहीत किचन मध्ये.
काय जाणून व्हिडिओ किचन मध्ये नाही त्या.
किचन मध्ये नाहीत. ए किचन मध्ये नाहीत.
आतमध्ये असतील नाही तर वरती.
मग आता इथं हॉलमध्ये आले
बेडरूम मध्ये खिडकी बंद आहे. ए आतमध्ये जाय, चला निघा, चला. ए निघा चला, ए निघा, चला निघा. घाबरली बा.
थांबा, सांगता त्यांना सांगते, थांबा.
घर में कोई है? प्लीज दरवाजा खोलो.
ए दीदी चल तुझ्या वरून जाऊ, चल.
आता मध्ये आता मध्ये ती शिवाली आहे.
ए, ते इथून पण बघत असतील.
हा, इथून दिसतोय स्पष्ट.
सगळं दिसतोय.
अरे नाही, ते इथून पडदा नीट केला बोलते नाही.
ती तिला विचार, ती कन्फ्युजन असेल तर.
नाही, आधी बघत पडताय ना, असं होतं जरासा.
अगं मग दरवाजा
हा
ए चला मग, ते दीदीला सांगत होते ना आतमध्ये जायला.
इथून पण कडी, तिथून पण कडी, दोन्ही साईडने कशी घे.
आपण होत नाही इथे. ए, दीदीला फोन कर.
हा
इथून पण लॉक, तिकडनं पण लॉक आहे.
पाय दीदी, पाय
आतमधून ना.
हा, दोन्ही साईडने लॉक नको पाहिजे मग.
दीदी, इथंच थांब, ती लोक आतमध्येच आहेत.
हे बघ,
ए शिस्तीत निघा, असा नसतो, आतून पण कडी इकडून पण कडी.
लॉक तरी बोल ना त्या ह्याच्यामध्ये घेताना.
अरे ते उंदरी उंदऱ्यासारखे लपून बसतात अगं. ए, आता पडदा कसा होता ग बघ, आतमध्येच आहेत ते दीदी. पडदा हे केलं त्यांनी सरळ.
ए दीदी आतमध्येच आहेत त्या.
ए शिवाय अर्धाच पडदा होता ना फक्त एवढूसा, आता बघ सरळ आहे.
ए बाहेर निघा ना.
अगं ह्या बघ, आमची हाईट नाही पोहोचत आहे पण.
येऊ काय?
ये ना.
अब्बा, हा पडदा कोणी हलवला भाई.
मग हलवलंय त्या अरे कारण त्यांना समजलं
ही बघ फाटली जी.
मग पडदा एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
ए डर गई है.
हे पडदा पकडायला पकडलाय कोणतरी.
हा, अरे त्यांना माहिती आहे आपण आतमध्ये.
आबा आबा हलतोय बघ, आबा आबा हलतोय. अरे खोला खोला.
असं नाही चिटिंग करायची.
अरे खोला रे आता. पडदा पकडलाय, हंड्रेड पर्सेंट पकडलाय पडदा.
मग काय, मग अशी पडदा एवढूसच होता फक्त.
हा मग मी कसली घाबरली. आता बाहेर निघा ना तर आम्ही जाऊन बसू होळीच्या.
बाबा हा.
हा मला सांगतो, हा असा इकडं गेला, हा सुटायला पाहिजे. मग जाऊ दे शिवानी, आपण नंतर पकडू.
हो ना.
थांबा ए.
हालतोय पण पडदा आता. ए निघा रे.
हे बघ खालते पडदा किती.
ए राहू दे, चला आपण मुलीच्या मागे जाऊन बसू चला.
ए
ए ती
ए निघा, चला निघा चला, शिस्तीत निघा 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 निघा.
नाही तर काय आयत्या वेगात लगेच शोधून काढ.
असा नाही, असा नसतो, असा नाही. आम्ही शिटीला माहिती
नाही नाही नाही
नाही ओ, नाही.
काढले शोधून या लवकर.
मी काय नाही
हातात कसं खायची?
जन्या आम्हाला घेतलीस ना जराशी?
घेतले घेतले.
थोडे घे.
ए नको नाही
जाऊन टाका.
असं
भेटली.
इमान गो उडतय आकाशान गो the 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 इमान गो उडतय आकाशान गो उडतय इमान गो आकाशान आई माझी इमानान गो आकाशान आई माझी इमानान गो मी हाय कोली सोरीला डोरी न मुंबईच्या किनारी मारतील गोली. साडेतीन. तू कुठे जात होतीस?
तिला वाटलं अडीच म्हणजे परत.
ए बघ,
आम्ही मी सांगते ना, बरोबर आहे.
ते साडेतीन, साडेतीन.
हिला नाही, हिला अडीच वाटला, अडीच.
हे घे, घे.
मी चाललो, मी
हे घे परत.
हे आपणच
घेतले. वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे.
ती आम्हाला सोडून एवढी गेली. अगं ये.
हे बघ, एक दोन चार पाच सात.
चला चला घरी. सो गाईज, आता घरी जाते. सो खूप मजा मस्ती केली, आता चाले घरी. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून शेअर करा. Thank you for watching.